अभिमानश्री नगरमध्ये माघी गणेश जयंती उत्साहात साजरी. माघ महिन्यातील शुक्ल पक्ष चतुर्थीला साजरी होणारी माघी गणेश जयंती SOLAPUR शहर व परिसरात मोठ्या श्रद्धा, भक्तिभाव आणि उत्साहात पार पडली. शहरातील प्रमुख गणेश मंदिरासह विविध मंदिरमार्फत धार्मिक कार्यक्रम, अभिषेक, पारायण, पाळणा आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. सकाळपासून मंदिरामध्ये दर्शनासाठी भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. अभिमान श्रीनगर, अवंतीनगर, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर ट्रस्टच्या वतीने गणेश याग, अभिषेक, भजन कीर्तन, गुलालचा कार्यक्रम, अथर्व शीर्ष पठण, पालखी मिरवणूक तसेच महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी मंडळाचे अध्यक्ष अक्षय रमेश लोंढे व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
देशी झालो परदेशी तुझ्या विना नाही कोणी, तुझ विना सखा मज नाही कोणी. घालो मिठी वाटते चरणी, घालो मिठी, घालो मिठी, तुझ विना सखा मज नाही कोणी. चरणावरुनी ओवाळाई काया, चरणावरुनी तेव्हा चक्रपाणी भेट देशी, तेव्हा चक्रपाणी भेट देशी, भेट देशी, तुझ विना सखा मज नाही कोणी, तुझ विना सखा मज नाही कोणी.